29 ऑगस्ट 2025ला Manoj Jarange पाटील यांच्या आदेशाने अनेक मराठा बांधव हे मुंबईमध्ये दाखल झाले आहेत. मराठा आरक्षण घेऊनच आम्ही इथून निघणार असा त्यांचा आशावाद आहे आणि असा संकल्प करून ते मुंबईमध्ये आलेत. पण खरंच त्यांच्या लढ्याला यश येईल का, याबद्दलची त्यांची मतं काय आहेत ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. त्यांच्या नेमक्या प्रतिक्रिया काय आहेत ते पाहूया.
महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, मराठ्याविना राष्ट्र गाडाने चाले. मराठ्याला सोडून तुमचं हिंदुत्व पूर्ण होणार आहे का? आज आमच्या मराठ्यावर प्रश्न आलेला आहे तर एकही हिंदुत्ववादी संघटना पुढे आलेली नाही किंवा आमच्या हक्कासाठी कोणी लढत आहे दिसत नाही. आज आम्ही मराठा मनोज दादाच्या मागे सक्षमपणे उभे आहोत आणि दादाला काही जर झालं तर आम्ही marathwada सह इतर महाराष्ट्रात आणि देशात काय घडेल हे आम्ही प्रशासनाला, शासनाला दाखवून देऊ.
आणि 27 तारखेपासून Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली mumbai येथे आमरण उपोषण सुरू आहे, परंतु प्रशासनाला आजपर्यंत कोणतीही दखल घेतलेली नाही. मी प्रशासनाला या टीव्हीच्या माध्यमातून सांगू इच्छितो की फडणवीस साहेब, तुम्ही जरी शांत बसत असाल पण मराठ्यांचा संयम पाहू नका. जितके जितके दिवस शांत बसताल मराठ्याचा संयम सुरळ चाललेला आहे. एक दिवस असा परिस्थिती निर्माण होईल की मराठे सर्व मंत्रालयामध्ये दाखल होतील आणि तुम्हाला खुर्च्या खाली करावं लागतील. तुम्ही मराठ्यांचा संयम पाहू नका. आज मराठे शांत आहेत. मराठ्यांना जितकं शांत बसता येतं तितकंच क्रूरतेपणाने पण वागता येतं. म्हणून फडणवीस साहेब तुम्हाला वारंवार विनंती करतात, दादा विनंती करतात की तुम्ही मराठ्यांना ओबीसी मधूनच आरक्षण द्या आणि ही आमची रास्त मागणी आहे, ही आमची कोणतीही चुकीची मागणी नाही.
हे येडे दिसतेत marathi लोक आलेले, त्याला भरपूर आहे ना. आम्ही त्याला खूप दिलंय ना, ते आता जवळ येऊ देईनात कोणी. आम्हाला छळायलेत ते. आम्ही कुणबी नाही तर कोण आहे आम्ही, आम्हाला कुणबी म्हणतेत कुणबी. आता हे लय शहाणे झालेत म्हणते तर कुणबी काची marathi. आता आऊत करायला कुणबीच म्हणतेत. अर्ध्या नोंदी निघाल्या, एक भाऊ कुणबी एक दुसरा कुणबी, कोण कोण होते ते, ते का नावा थोडे आणायला समुद्रात. इतका माल आहे आमच्याकडं. आमचे इथले मुंबईवाले पुढे न्यालेत बिस्किटचे, आम्हाला वाटते खाऊ द्या गरीब लोक खातील. पण आम्हाला येणं छळलं एवढं की आम्हाला पाण्याची बाटल घेऊन मिळणं गेली, 50 रुपये जारला घेतले स्वयंपाकाच्या, जागा देईने गेले कोणी. आता 4-2 हॉटेलवाले ना मला उपास होता त्या दिवशी शाबू द्याला, त्यांना हात जोडले, म्हणला मामा पैसे नको पण म्हणू नका आमचे घेईनत म्हणून आम्हाला त्रास होते. 300 रुपये बिल झालं, त्यांना रुपया घेतला नाही. पुन्हा आमच्या मागे दुसरा होता, त्यांचे 300 होते. मी त्याला चोंबाळलं, म्हणलं वा तू गरीब माणूस आहेस पैसे घे. त्यानं मला चोंबाळलं, म्हणला पांडुरंग आल्यावानीच वाटायला आम्हाला. आता सकाळी त्याने खिचडी खाऊ घातली, पैसा घेतला नाही. पण म्हणू नका म्हणला कोणाला, म्हणजे कोणाचं तरी याच्यावर दडपण असाय पाहिजे.
आणि आमच्या दारात पळत येते त्यावेळेस पाया पडतो. तर आता आमच्या लोकांना छळायला तिथे आम्ही काय यायला का भिक्षा मागणत? आमचं जे नोंद आहे ते जरांगे म्हणायलेत मरायला येते, ते काही पैसे घे नको. आमची 83 नंबरला नोंद आहे म्हणते, ते गॅजेट काढा. मग ते काढायला पाहिजे, नाही तर मग आम्हाला तिकडे हैदराबादमध्ये विलीन करून जाऊ द्यावं पाकिस्तानमध्ये. काय इथं मुस्लिम माणसाचे लोकांनी मस्जिदी खुल्या करून दिल्या.
पुण्यावरून आलो, पिंपरी चिंचवडवरून चिखली. मी कालपासून इथं आहे. जरांगे पाटील शांततेने आंदोलन करत असताना, मराठा समाज शांततेने करत असताना मुख्यमंत्री DEVENDRA FADNAVIS यांनी का वेळ लावायचा, टाइमपास करायचं काम का चाललंय? हां, किती वर्ष झाले आम्ही लढतोय, आमच्या मुलाबाळांचं कल्याण नाही बघायचं का? आरक्षण द्यायला प्रॉब्लेम आहे काय? फसवाफसवी का करतात? शिंदे साहेबांनी दिल्यानंतर परत ते हे परत काय यावं लागलं मुंबईला जरांगे पाटलांना? जरांगे पाटलांची तब्येत नाजूक झालेली आहे. जरांगे पाटलांनी हट्ट झाला आहे, प्राण गेला तरी mumbai सोडणार नाही. आणि येणाऱ्या 3 दिवसामध्ये mumbai पूर्णपणे पॅक झाल्यानंतर महाराष्ट्र पॅक झाल्याशिवाय राहणार नाही. ह्या ठिकाणी ही वेळ देतो. जरांगे पाटलांना फार त्रास व्हायला लागलेला आहे आणि इथं खाण्यापिण्याची नाही सोय, कशाची सोय नाही, अन्नपाणी नाही. हे जरांगे पाटलांनी ऑर्डर दिल्याबरोबर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून टेम्पोच्या भाकरी जेवण हे समाजासाठी आले. आज करोडो समाज मुंबईमध्ये, जिकडं जावं तिकडं भगवं वादळ आहे, बघवत नाही. लवकरच निर्णय घेऊन मराठ्याला आनंद, मराठ्यांना आरक्षण द्यावं. आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि इथून हटणार नाही.
आमच्या दादांच्या ज्या मागण्या आहेत त्या त्या कुठल्या संविधानिकच मार्गाने चालू आहेत. असं कुठला म्हणजे अकराळ विक्राळ रूप आणून त्यांनी मागण्या मागत नाहीत. संविधानिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानिकच मागण्या आहेत यांच्या संविधानानुसार. आणि मला अजून एक काय म्हणायचं, शासनानं आमचं जेवण बंद केलं, पाणी बंद केलं. आमचा मराठा बांधव आज गावोगावातून माझ्या माता भगिनीच्या जेवण आणत आहेत. एक महिना mumbai जगवून काढू असं जेवण आज आलेलं आहे. अजून काय म्हणतात की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण भेटत नाही. मग मला शासनाला एकच विनंती करायची आहे, DEVENDRA FADNAVIS यांना मला एकच मागणी करायची आहे, मराठा हा कुणबी नाही ना? 58 लाख ज्या नोंदी सापडल्यात ना तुम्हाला, त्या 58 लाख नोंदीचा GR काढून तुम्ही सर्व सरसकट समाज तुम्हाला, मराठा समाज तुम्हाला जर कुणबीमध्ये घालायला अडचण येत असेल, आमच्या दादांनी काल सांगितलेलं आहे पत्रकार परिषदमध्ये की सरसकट हा शब्द काढून सकल मराठा समाज हा ओबीसी मध्ये गेलाच पाहिजे. आणि अजून एक सांगायचंय मला, जोपर्यंत मराठा समाज ओबीसी जात नाही तोपर्यंत आमचा हा मराठा समाज mumbai सोडणार नाही. आम्ही मरू किंवा तरू.
बस. जय जिजाऊ, जय शिवराय. ek maratha lakh maratha कोटी मराठा. आज आम्ही मुंबईमध्ये येऊन बसलोय नाही, आता मुंबईत पाय रोवून बसलोय. आज इथं कोणी येऊ द्यायचं नाही म्हणत होते, पण आले रे आले, मराठे आले. आणि खरंच आज छत्रपतीच्या नंतरचा इतिहास असेल तर ह्या मराठा सगळ्या वाघांचा, आमच्या मावळ्यांचा असेल. आज इथून मला एक फडणवीस साहेबाला चेतावणी नाही, विनंती करायची आहे. तुम्ही लाडक्या बहिणी म्हणत होतात ना, शिंदे साहेब, अजितदादा, मराठा लॉबीचे, तुमच्या लाडक्या बहिणी इथं आता आलेल्या आहेत. आता आमच्या भाच्यांसाठी आम्हाला आरक्षण पाहिजे आणि तुमच्या भाच्यांना कसं तुम्हाला आरक्षण द्यायचंय ते तुम्ही ठरवायचंय. आम्ही संविधानिक पद्धतीनं आंदोलन करतोय. आज 4 दिवस जरी झाले तरी आमचा मराठा बांधव एवढा शांततेत आहे. मराठ्यांच्या वादळाला खवळू नका. आजच्या दिवसामध्ये कुठला निर्णय घ्यायचा आहे ते एक बहीण म्हणून तुम्हाला सांगतेय. आणि आता उद्याच्याला गौरी लक्ष्मी म्हणजे गणपती जातात, आता सगळ्या लक्ष्म्या इकडे येत आहेत.
भाऊ या, बोला ना, या अलीकडे.
गौरी आव्हान आता झालं काल, उद्याच्याला गौरी या जातील आणि नंतर सगळ्या लक्ष्म्या ज्या दिवशी इथं मुंबईमध्ये येतील तर मग मी सांगू शकत नाही. आम्ही 3 महिलांनी वडी गोदरीला 2-2.25 तास रस्ता रोको केला तर अख्ख्या महाराष्ट्राला त्याची कुणकुण लागली आणि संध्याकाळी एक पत्र आलं, शिंदे समितीची वाढ झाली आणि 3 म्हणजे भगिनी तर 30, 300, 3000 आणि 3 लाख महिला आल्या तर काय करतात? हे गणित तुम्हाला न कळणारे असेल, कारण का तुमच्या भगिनी पण वाघिणीच आहेत, अशा लुळ्या पुळ्या नाहीत. ह्या भगिनी जर मुंबईमध्ये आल्या तर आम्ही आमच्या बांधवावर केस करू देणार नाहीत, कारण का त्यांच्यावर केस करणं म्हणजे हा तुमचा मनसुबा आहे. आमच्यावर काय केसेस करायच्यात, काय आम्हाला मध्ये टाकायचे, तर आता भगिनी मध्ये बी जायला तयार आहेत. आम्ही संविधानिकच मागणी न मागतोय तुम्हाला, आम्ही एकही कुठलं नुकसान केलेलं नाही, कारण का mumbai आमची आहे, आमच्या छत्रपतींची आहे, आमच्या सगळ्या मुलाबाळांची आहे आणि आमच्या सगळ्या मराठा बांधवाची mumbai आहे. आणि ही mumbai आमची असल्यामुळं आम्ही आता mumbai सोडणार नाहीत, एवढा मी जरांगे पाटलाच्या वतीनं एक त्यांची बहीण म्हणून एक निर्मळ इशारा देते, सहज सोपा इशारा देते. आणि तुम्ही आमच्या मागण्या आजची आज मंजूर करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
हा लढा आमचा हा अंतिम टप्प्यामध्ये आहे. गेली 4 दिवस झालं मराठा समाज शांततेच्या मार्गाने मुंबईमध्ये आंदोलन करतोय आणि एक महाराष्ट्राच्या न्याय आसनावर बसलेले मुख्यमंत्री DEVENDRA FADNAVIS यांना आमची एक कळकळीची विनंती, तुम्ही म्हणता आहात की आमचा ओबीसीचा डीएनए आहे, मग मराठे काय पाकिस्तानमधून आलेत का? त्याच्यामुळं तुम्हाला एक कळकळीची विनंती फडणवीस साहेब, तुम्ही न्याय आसनावर बसलेले आहात आणि मराठ्यानं या महाराष्ट्राकरता, या देशाकरता रक्त सांडलेलं आहे. या कोणची क्रांती असो इथून मागं महाराष्ट्रामध्ये मराठ्यानं स्वतःचं रक्त सांडून या महाराष्ट्राच्या देशाच्या जडणघडणीमध्ये योगदान आहे आणि अशा समाजाचा तुम्ही अपमान कराल तर याद राखा, भविष्यात तुम्हाला कुठेही महाराष्ट्रात हा मराठा समाज फिरू देणार नाही.
मला फडणवीस साहेबाला एकच सांगायचं आहे की जो मराठा समाज आज करोडच्या संख्येने मुंबईमध्ये आलाय, तुम्ही म्हणताय आमचा डीएनए ओबीसीचा आहे, पण मराठा समाज देखील आताच आमच्या बंधूंनी सांगितल्याप्रमाणे आम्हीही याच महाराष्ट्रात जन्मलेलो आहोत, या महाराष्ट्रात वाढलेलो आहोत आणि आमच्याच मतावर तुम्ही या ठिकाणी या खुर्चीवर बसलेले आहात. त्याच्यामुळे मराठ्याचा द्वेष न करता, मग कपटीपणा न करता आज जरा वडील 4 महिने 4 दिवस झाले उपाशी तापाशी या ठिकाणी उपोषण करतायत. आज त्यांची परिस्थिती बिकट होत चाललेली आहे. त्यांची परिस्थिती बिकट जितकी होईल तितका मराठा तिखट होईल, एवढंच लक्ष या सरकारने या ठिकाणी घ्यावं. कारण की जर दादाला काही कमी जास्त झालं तर या ठिकाणी ह्या आंदोलनाला वेगळं वळण लागू शकते. त्याच्यामुळे मला मुख्यमंत्र्यांना एकच सांगणं आहे की त्यांनी तात्काळ या ठिकाणी मराठा समाजाच्या Manoj Jarange पाटलाच्या मागण्या मान्य कराव्यात आणि मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं, एवढीच विनंती या ठिकाणी फडणवीस साहेबांना करतो.
आज या ठिकाणी उपोषणाचा आंदोलनाचा चौथा दिवस आहे आणि आम्ही दादासोबत आज अगोदर 2 दिवस म्हणजे आज 6 दिवस झाला आम्ही घर सोडलेलं आहे. जेव्हा आमच्यावर आज या ठिकाणी वेळ आलेली आहे, यावेळी या सरकारनं आमचा अंत बघू नये, कारण आम्ही आज संयमामध्ये आहोत. कारण आम्ही आमचं घरदार सगळं सोडून आम्ही असा निश्चय करून आलेलो आहोत किंवा जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी मागं फिरणार नाही, या mumbai सोडणार नाहीत आम्ही. कारण आमची आज ही आरपारची शेवटची लढाई आहे. आणि त्याचे काय मंत्री आहेत बघ, त्यांना समर्थन देणं होत नसेल तर माझं त्याला म्हणणं आहे, भुयार की काय कोणता मंत्री आहे त्यामध्ये बा कुठून रसद पुरवली जाते, रसद कुठून पुरवली जाते तुला दाखवतोय काय. मराठे काय कुठं भीक मागत नाही, देव काय कचाकच वर्गणी करतात बापू. 1000 कोणी 500, कोणी मजूरदार असेल, कोणी नोकरदार असेल बघा, 1000 100 रुपये, 200 रुपये, 500 रुपये अशी वर्गणी करून आज आम्ही गाव मराठी आलेलो आहेत. कोणाच्या रसद कुठं रसद पुरवली जाते, या मराठी वर्गणीतून रसद पुरवली जाते. आम्हाला या हॉटेल कोणी बंद केल्यानं काय आम्ही उपाशी मरणार नाही. 1-2 दिवस आमची बेजारी झाली तर काय होणार नाही. आमच्या समाजाला जेव्हा कळालं तेव्हा आज आम्हाला संपूर्ण मुंबईकर आणि संपूर्ण राज्यातला महाराष्ट्रातला मराठा बांधव आम्हाला भाजी भाकरी पुरवण्याचं काम करत आहे, हे आम्ही कधी विसरणार नाहीत. माझ्या सरकारला एकच विनंती आहे की बा आमचा अंत बघू नका.
आज सणासुदीच्या काळात माझे बांधव खेड्यापाड्यातनं जे आले, जे इथं तुम्हाला गर्दी दिसते लाखोच्या संख्येने मुंबईमध्ये, ते मजूर आहेत, कामगार आहेत, शेतकरी आहेत, ते कोणी मोठे धनाढ्य नाही आहेत, त्यांची लेकरं बाळं शिकत आहेत, त्यांच्यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे. आमचे संघर्ष योद्धा आज 4 दिवस पोटात अन्न नाहीये, ते संघर्ष करतात आहेत आणि त्यांच्या केसाला जर धक्का लागला तर हा महाराष्ट्र हे.
करणार नाहीत. आणि सरकारने आता वेळीच लवकर पाऊल उचलावं आणि आम्हाला आमच्या हक्काचा न्याय आरक्षण ओबीसी मधूनच द्यावा, ही आमची मागणी आहे आणि ती रास्त आहे. आणि हे जे सगळे तुम्हाला दिसतात आहेत ते गरीब आहेत आणि ह्याचा सरकारने अगदी विचार करावा आणि लवकरात लवकर आरक्षण द्यावा.
तर आपण पाहिलं, अनेक जणांचं मत आहे की आमच्या लढ्याला नक्की यश येणार आणि शासनाकडून आमची दखल नक्की घेतली जाणार, असं मत अनेकांनी व्यक्त केलंय. News bureau, Kishori Ghaywatubale, time Maharashtra.